नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला बीड पोलीस पाटील आणि हिंगोली पोलीस पाटील हिंगोली पोलीस पाटील यांकरता जे काही गणित बुद्धिमत्ताचा प्रश्न आहे, गणित बुद्धिमत्ताचे भाग या भागावरती प्रश्न घ्यायचे आहेत, जे पेपरमध्ये अतिशय महत्त्वाचे भाग आपण मानतो, ज्यावरून तुम्हाला पेपरमध्ये प्रश्न येण्याची शक्यता आहे. ज्या लोकांना टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे अशा लोकांनी वरील क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. गणित आणि बुद्धिमत्ताच्या सर्व टेस्ट तुम्हाला सोडवायला मिळतील. गणित बुद्धिमत्ताचे जवळपास वीस गुण पेपरमध्ये विचारले जातात, त्या दृष्टीनं आपल्याला तयारी करायची आहे, कारण वीस पैकी वीस गुण तुम्हाला मिळू शकतात. अतिशय सोप्या पद्धतीचा हा भाग पेपरमध्ये विचारला जातो. तसेच काही प्रश्न आपण गणिताचे निवडलेले आहेत. दररोज आपण गणित आणि बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान यांची प्रश्न टाकणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि दररोज जे काही प्रश्न आहेत ती पाहण्याचा प्रयत्न करा. खूप सारं गणिताचं मटेरियल्स किंवा खूप सारे प्रश्न गणिताचे, जालना पोलीस भरतीचा पोलीस पाटील भरतीचा पेपर हे सर्व तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. चला तर मग वेळ न घेता आपण प्रश्न सोडवायला सुरुवात करूया. त्यांनी सांगितलेलं आहे एक ते शंभर मधील नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. बघा, नैसर्गिक संख्यांची बेरीज करत असताना एक नेहमी लक्षात ठेवायचं, एक पासून जर सुरू झालं तर शेवटची संख्या गुणिले त्याच्या पुढची संख्या भागिले दोन, हे फॉर्म्युला आहे त्याचा. हे या पद्धतीने आपल्याला सोडवायचं. दोनने भाग दिलाय तर कितीचा जातो रे, पन्नासचा, म्हणजेच पन्नास गुणिले एकशे एक. पाच न गुणाकार करून घ्या, पाच एक पाच, पाच झिरो झिरो, पाच एक पाच, झिरोला झिरो. याचा अर्थ बेरीज येते पाच हजार पन्नास, जी नैसर्गिक संख्या आहेत एक ते शंभर मधल्या या नैसर्गिक संख्येची काय आहे, बेरीज आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न घेतलेला आहे, पहिल्या क्रमवार वीस समसंख्यांची बेरीज किती. पहिल्या क्रमाने येणाऱ्या वीस समसंख्या ज्या आहेत त्यांची बेरीज करायची आपल्याला, म्हणजे जसं की दोन, चार, सहा, आठ अशा. मग सिंपल आहे, पहिल्या क्रमवार पहिल्या क्रमवार समसंख्याची बेरीज, समसंख्याची बेरीज बस वीस गुणिले एकवीस, त्याच्या पुढच्या संख्येने त्याला गुणा, बाकी काही नाही. ठीक आहे, यांचा गुणाकार करून घेऊ आपण. एकवीस दोन्ही किती रे बेचाळीस, वरचा झिरो जशाला तसा, म्हणजेच बेरीज येईल तुमची चारशे वीस. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. पहिल्या क्रमवार पंचवीस विषम संख्याची बेरीज किती? पंचवीस. इथं फक्त काय करायचंय बघा, पंचवीसलाच पंचवीस न गुणायचं बस, म्हणजेच सहाशे पंचवीस बेरीज आहे विषमची बेरीज. जेव्हा तुम्हाला विषम संख्येची बेरीज सांगितली जाते तेव्हा सूत्र लक्षात ठेवा, पहिल्या क्रमवार विषमची बेरीज, विषमची बेरीज किती आहे? यांचा वर्ग, बस, म्हणजेच पंचवीस पंचवीस म्हणजेच पंचवीसचा वर्ग. ठीक आहे, सहाशे पंचवीस. चला, एक ते शंभर मध्ये किती मूळ संख्या आहे बघा, मूळ संख्येवरून प्रश्न आहे. एक ते तीस मध्ये दहा मूळ संख्या आहे, दहा मूळ संख्या. एक ते पन्नास मध्ये पंधरा मूळ संख्या आहेत. लिहून घ्यायचं हे सगळं, अतिशय महत्वाची माहिती आहे तुम्हाला. आणि एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत, पंचवीस मूळ संख्या आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला लिहिता येईल. किंवा पन्नास ते शंभर मध्ये दहा मूळ संख्या आहे. आपलं आहे उत्तर पंचवीस, पंचवीस मूळ संख्या आहे. चला, पंचवीस ते पंच्याहत्तर मधील नैसर्गिक संख्याची बेरीज किती? हा, आता आपल्याला एक पासून नाही दिलेला, आता कुठून दिलेलं आहे? पंचवीस ते पंच्याहत्तर. सिंपल आहे. एकदा काय करायची यांची बेरीज किती? शंभर गुणिले, एकदा काय करायचं त्यांची वजाबाकी पन्नास, पण वजाबाकी केल्यावरती एक प्लस करायचं आणि भागिले दोन. नेहमी लक्षात ठेवायचं, एकदा बेरीज एकदा वजाबाकी, पण वजाबाकी केल्यावरती एक काय करायचं? प्लस करायचं. ठीक आहे, याला भाग देऊन टाकले किती जातो रे? पन्नास गुणिले एकावन्न, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, झिरो जशाला तसा, दोन हजार पाचशे पन्नास ही असेल त्यांची बेरीज. या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडता येतो किंवा असा पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवायचा होता.
पुढचा प्रश्न, वीस चाळीस ऐंशी यांचा लसावी किती? चला म्हणून घ्यायचं. वीस लसावी मसावीवरून तुम्हाला एक प्रश्न फिक्स येणार आहे, त्याच्यामुळं हा भाग अतिशय व्यवस्थितपणे करायचा आहे तुम्हाला. वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस चौक ऐंशी, नंतर पुन्हा दोन भाग द्यायचे, एक एक आणि दोन. आता काही भाग जाणारी संख्या आपल्याकडं नाही, म्हणून लसावी बरोबर दो वीस गुणिले दोन गुणिले खाली किती दोन, वीस दोन्ही चाळीस, चाळीस दोन्ही ऐंशी. लसावी आहे ऐंशी, ऐंशी लसावी यायला पाहिजे होता. बघा हा घातांकाचा प्रश्न आहे. मग घातांकाचा प्रश्न जर असेल, घातांकाचे नियम माहिती असले पाहिजेत. सगळ्यांचा बेस कसा आहे? सारखा आहे, एकदाच वरती होणार बेरीज, वरती काय होते बेरीज. झालं दोन दशाला सहा, सहा आणि सहा बारा न किती तेरा, दोनच्या डोक्यावरती तेरा, हे आपलं फायनल आन्सर यायला पाहिजे होतं. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. पुढचा, पाचच्या डोक्यावर शून्य म्हणजे एक, सहाच्या डोक्यावर शून्य म्हणजे एक, इकडं एक भागिले एक. बघ सगळ्यांचा गुणाकार तीस, सात त्रिक एकवीस, डोक्यावर झिरो म्हणजेच तीन छेदामध्ये एक, उत्तर यायला पाहिजे तुमचं तीन. कोणत्याही संख्येचा शून्य घात असेल त्याचं उत्तर नेहमी किती असतं? एक असतं. हा घातांकाचा एक नियम आहे, त्या नियमानुसार आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. पुढचा प्रश्न, दोन संख्यांची बेरीज चाळीस आहे, त्यांच्यातला फरक दहा आहे, तर मोठी संख्या कोणती? ठीक आहे, मोठी संख्या काढताना काय करायचं ते लक्षात घ्या. मोठी संख्या काढताना दोघांची बेरीज करायची आणि भागिले दोन करायचं. पन्नास भागिले दोन म्हणजेच पंचवीस. मोठी संख्या पंचवीस आहे. त्यांनी लहान संख्या सांगितली असते, लहान संख्या, लहान संख्या काढताना वजाबाकी करायची भागिले दोन म्हणजेच तीस भागिले दोन बरोबर किती? पंधरा. ठीक आहे, मोठी संख्या काढताना बेरीज भागिले दोन आणि लहान संख्या काढताना वजाबाकी भागिले दोन. नेक्स्ट, पंचवीस अठरा तेवीस एकशे तेवीस यांचा गुणाकार केल्यास एकक स्थानी कोणता अंक येतो? एकक स्थानी काढायचा आहे, मग यांचे एकक स्थानचे अंक लिहून घ्या. पाच आठ तीन आणि इकडं तीन, गुणाकार करा. आठा पंचे चाळीस, तीन त्रिक नऊ, झिरो गुणीला नऊ केला तर किती होतो? झिरो, म्हणजे अंक यायला पाहिजे तुमचा झिरो. अशा पद्धतीनं आपण ही दहा प्रश्न जे आहेत ही दहा प्रश्न निवडलेली होती. आपण दररोज अशाच पद्धतीने काही प्रश्न घेणार आहोत आणि नंतर नंतर जेव्हा आपल्याकडे विद्यार्थ्यांची संख्या वाढते किंवा अजून काही विद्यार्थी येतील त्यावेळेस सायंकाळी रात्री रात्री आपण लाईव्ह लेक्चर घेण्याचा प्रयत्न करूयात. रात्री लाईव्ह लेक्चर्स जे असेल ते नऊ वाजता आपलं स्टार्ट करण्याचा प्रयत्न करू. नऊ ते दहा वाजेपर्यंत रात्री लेक्चर होईल, लक्षात असू द्या. काही अडचणी आल्यास चौऱ्याण्णव झिरो पाच ब्याऐंशी सत्याऐंशी बेचाळीस यावरती संपर्क करा. भारती सर जालना, ठीक आहे, Bharati sir Jalna play स्टोअरवरती टाका इंग्लिशमध्ये, तुम्हाला ते ॲप मिळेल. ॲप डाउनलोड करा आणि टेस्ट सिरीज जॉईन करा, ज्यामध्ये एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला दहा टेस्ट मिळणार आहेत. ठीक आहे. तसेच जालना टेस्ट सिरीज जी आहे, जालना टेस्ट सिरीज ही फ्री भेटणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जवळपास दहा पेपर आहेत, ते सुद्धा पेपर तुम्हाला तिथं सोडवता येतील. ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे. काही अडचणी आल्यास तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.